उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या प्रकृतीची चौकशी केली. पवार यांनी आज ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जाऊन वळसे पाटलांची भेट घेतली व त्यांच्या प्रकृतीची आस्थेनं विचारपूस केली. काही दिवसांपूर्वी दिलीप वळसे पाटील यांच्या खुब्याला मार लागला होता. त्यानंतर त्यांची शस्त्रक्रिया होणार असल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं होतं. दिलीप वळसे पाटील यांच्या त्यांच्या घरातच पाय घसरून पडले होते. मात्र पडल्यानं त्यांना मोठी दुखापत झाली होती. वळसे पाटील यांच्या खुब्याला मार लागला होता, शिवाय हातही फ्रॅक्चर झाला होता. त्यानंतर पुण्यातील ज्युपिटर रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. वळसे पाटलांना झालेली दुखापत अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी डोकेदुखी ठरणार आहे, कारण ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या मोठ्या नेत्याला दुखापत झाली होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शिवाजी आढळराव पाटील यांना उमेदवारी दिली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून आढळराव पाटलांच्या विरोधात पुन्हा अमोल कोल्हे निवडणूक लढवत आहेत. शिरूर लोकसभेतच वळसे पाटील यांचा तालुका आहे. मात्र आढळराव पाटलांच्या प्रचारास मैदानात उतरणं वळसे पाटलांना कठीण झालंय. दरम्यान अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीसाठी जाहीरनामा समिती स्थापन केली आहे. या समितीच्या अध्यक्षपदी दिलीप वळसे पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या समितीत राष्ट्रवादीचे कोषाध्यक्ष आणि सरचिटणीस शिवाजीराव गर्जे हे अठरा सदस्यीय समितीचे निमंत्रक आहेत. जाहीरनामा समितीमध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, उपसभापती नरहरी झिरवाळ, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे आणि नुकतेच काँग्रेसमधून बाहेर पडलेले माजी मंत्री राजेंद्र शिंगणे आणि बाबा सिद्दीकी यांचा समावेश आहे.